नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शिळ्या चपातीपासून बनणारी एक भन्नाट रेसिपी. प्रथम मी या ठिकाणी कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरचीला शॅलो फ्राय करून घेतलेले आहे. चवीप्रमाणे मीठ आणि लाल तिखटही टाकून घेतलेले आहे. तर माझ्याकडे घरामध्ये टोमॅटो केचप, मॅयोनीज आणि पिझ्झाचं टॉपिंगही होतं. तर मी हे तीनही एक एक करून एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि तिघ तिघांचंही एकत्र मिश्रण करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ते चपातीवरती इझिली अप्लाय करता येईल. वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला ते अप्लाय करावं लागणार नाही. तर तुम्ही पाहू शकता, मी एक शिळी चपाती घेतलेली आहे आणि त्याला मध्यभागी कट करून घेतलेलं आहे की जेणेकरून आपल्याला त्याचे फोल्ड करता येतील. तर आता वाटीमध्ये तयार केलेलं मिश्रण आपण चपातीवरती अप्लाय करून घेऊयात आणि जे आपण स्टफिंग तयार केलेलं होतं तर तेही आपण सर्वत्र आपल्या चपातीवरती पसरवून घेणार आहोत. आणि माझ्याकडे घरामध्ये चीज अवेलेबल होतं, सो मी तेही या चपातीवरती किसून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे चीज अवेलेबल नसेल तर तुम्ही ते स्किप केलं तरीही चालेल. तुम्ही पाहू शकता, मी सर्व ठिकाणी चपातीवरती चीज हे किसून घेतलेलं आहे. तर आता मी ज्याप्रमाणे चपातीच्या घड्या केलेल्या आहे त्याप्रमाणे तुम्ही करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपलं जे स्टफिंग आहे ते चपातीच्या बाहेर निघणार नाही. मी तवा तापायला ठेवलेलाच होता, तर त्यावरती आपण सर्वप्रथम तेल टाकून घेऊयात आणि आपलं जे स्टफिंग केलेली चपाती आहे तर ती आपण तव्यावरती थोडा वेळ एक दोन तीन मिनटासाठी आपण ती गरम करून घेणार आहोत, जेणेकरून आपलं चीजही थोडंसं मेल्ट होईल आणि सर्व भाज्यांचा फ्लेवरही आपल्या चपातीला लागेल. तर तुम्ही पाहू शकता, आपली इथे शिळी चपातीपासून बनवलेली भन्नाट रेसिपी आपली तयार आहे. तर चला तर मग आपण ही प्लेट सर्व करून घेऊया. तुम्ही ही डिश टोमॅटो केचप किंवा अशी खाल्ली तरी अगदी अप्रतिम लागते. तर तुम्हालाही ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आपल्या फ्रेंड्ससोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. Thanks for watching. Radhe Krishna.